मित्रांनो, नेपाळच्या एका शहरामध्ये सीमा नावाची एक सुंदर मुलगी राहत होती. तिचे वडील थोड्या दिवसापूर्वीच वारले होते. वडील वारल्यानंतर सीमाला आणि आईला खूप आर्थिक अडचणी येत होत्या. सीमा घरामध्ये सगळ्यात मोठी होती. तिला दोन भाऊ आणि एक लहान बहीण होती. सीमाचं लग्न होऊन थोडेच दिवस झाले होते, पण 6 महिन्यापासून सीमा तिच्या आईसोबत आणि तिच्या भावंडांसोबतच राहत होती. सीमाची आई चार घरची धुनीभांडी करून उदरनिर्वाह चालवत होती आणि त्याच्यातच सीमा पण इथे येऊन राहत होती. त्यामुळे सीमाच्या आईला जरा जास्तच आर्थिक अडचण येत होती. सीमाची आई कसाबसा घर खर्च चालवत होती. सीमाचं लग्न बाजूच्याच गावामध्ये एका मुलासोबत झालं होतं. तिचा पती मिस्त्रीकाम करत होता आणि तो रोज रात्री दारू पिऊन येत होता आणि तिला मारहाण करत होता. ह्याच कारणावरून दोघांचे वाद होत होते आणि सीमाचा पती तिला शारीरिक सुखसुद्धा देत नव्हता. त्यामुळे दोघांमध्ये जास्तच वाद होत होते. एक दिवस त्या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण होते आणि त्या भांडणावरूनच सीमा सर्व साहित्य घेऊन आपल्या माहेरी येऊन राहते. सीमाची आई सीमाला कायम तिच्या मावशीकडे जाण्यासाठी बोलत असते, कारण तिच्या मावशीची आर्थिक स्थिती खूप चांगली असते आणि तिच्या मावशीचा नवरा खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवत असतो. सीमाच्या काकांचं नाव विजय असतं. सीमा आईचं ऐकून एक दिवस तिच्या काकांकडे राहायला जाते. सीमाच्या मावशीचा मृत्यू झाल्यामुळे बऱ्याच वर्षापासून काकासुद्धा एकटेच राहत होते. त्यामुळे सीमाला त्या घरचं सर्व काम करावं लागत होतं आणि सीमासुद्धा हसत हसत त्या घरचं सर्व काम करत होती. काकांना एक 25-26 वर्षाचा मुलगा होता. त्याचं नाव कुंदन होतं. तो टू व्हीलरचा मेकॅनिक होता आणि त्याचं स्वतःचं गॅरेज होतं. तो चांगल्या प्रकारे पैसे कमवत होता, परंतु त्याला चुकीचा नाद होता, तो म्हणजे तो बाहेरच्या स्त्रियांसोबत रात्र घालवत होता. कुंदनला मुलींचा खूप नाद होता. तो जिथे मुली आणि स्त्रिया पैसे देऊन सर्व काही करतात अशा ठिकाणी तो जात असे. हळूहळू सीमाला सुद्धा ह्या गोष्टी माहिती होऊ लागल्या. कुंदन हा पूर्ण वाया गेलेला मुलगा होता. कधी कधी तो दारू पिऊन सुद्धा येत होता आणि रात्री उशिरा आल्यानंतर सीमाच त्या घरचा दरवाजा उघडत असे. त्यामुळे सीमाला सर्व काही हळूहळू माहिती होत होतं. सीमा तो घरी आल्यानंतर किचनमध्ये जाऊन जेवण गरम करून त्याला जेवण्यासाठी देत होती. सीमा कुंदनला एक दिवस विचारते, तू एवढ्या रात्री काय करतो मला माहीत आहे, परंतु ही गोष्ट चुकीची आहे.
तू असं काही करत जाऊ नकोस. परंतु कुंदन काहीही ऐकत नाही, कारण तो वडिलांचं सुद्धा ऐकत नसतो. त्याचं रोजचंच चालू असतं. परंतु सीमा आणि कुंदनचं नातं चांगल्या प्रकारे झालेलं होतं. त्यामुळे कुंदन सीमाला ज्या काही गरजेच्या गोष्टी लागत होत्या त्या दुकानातून आणून देत होता. एका रात्री कुंदन खूप दारू पिऊन आलेला असतो. जेव्हा तो घरी येतो तेव्हा सर्वजण झोपलेले असतात. बाहेरचा दरवाजा उघडाच असतो. बाहेरचा दरवाजा उघडून तो आतमध्ये येतो आणि सीमाच्या खोलीकडे जातो. सीमाच्या खोलीचा दरवाजा तो वाजवतो. सीमा थोड्या वेळात दरवाजा उघडते. समोर बघते तर कुंदन खूप नशेत असतो. सीमा उठते आणि किचनमध्ये जाऊन जेवण गरम करते आणि कुंदनला जेवण वाढते. कुंदन जेवत असतो तेव्हा सीमा त्याच्या समोरच बसलेली असते आणि ती कुंदनला विचारते, कुंदन तू ही सवय कधी बंद करणार आहेस? सीमा त्याला बोलते, जर याच्यानंतर तू बाहेर अशा गोष्टी करून आलास तर मी तुला जेवण वाढणार नाही, तर जेवणाच्या बदल्यात माझं पूर्ण शरीर तुझ्या हवाले करेन. हे सर्व ऐकल्यानंतर कुंदन आश्चर्यचकित होतो. तो तिच्याकडे आश्चर्यानं पाहायला लागतो आणि कुंदन बोलतो, सीमा असं कसं होऊ शकतं? नात्याने तू माझी बहीण लागतेस आणि आपण असं काही करू शकत नाही. तेव्हा सीमा बोलते, तुझे रोज रात्री सर्व कमवलेले पैसे दुसऱ्या बायांवर उधळून येतोस, ते बरोबर नाही. सीमा बोलते, तुझं वय आता लग्नाचं झालं आहे आणि तू रोज दारू पिऊन आणि दुसऱ्या स्त्रियांसोबत झोपून येतोस, त्यामुळे कोण मुलगी तुझ्याशी लग्न करायला सुद्धा तयार होत नाही. त्यामुळे तू लवकरच ही सवय सोडावीस. तुझं जर वेळेत लग्न झालं असतं तर तुला आता मुलंबाळंसुद्धा असते, परंतु तुझ्या या सवयीमुळे तुला कोण स्थळसुद्धा घेऊन येत नाही आणि एखादं स्थळ आलं तरी तुझी सवय माहिती झाल्यानंतर ते समोरूनच नकार देतात. कुंदनचे आता डोळे उघडतात. कुंदन सीमाला वचन देतो की उद्यापासून मी तशा ठिकाणी जाणार नाही आणि जे काही रोजचे कमाईचे पैसे होतील ते घरी आणेन, दारूसुद्धा पिणार नाही. परंतु एखादी लागलेली सवय अचानक सुटत नाही, त्यामुळे तू मला एक वचन दे. हे ऐकल्यानंतर सीमा हैराण होते. ती बोलते, कोणतं वचन? तेव्हा कुंदन बोलतो, जर मला ही सवय सुटायची असेल तर एका दिवसात सुटणार नाही, परंतु जेव्हा जेव्हा मला आठवण होईल तेव्हा तू मला मदत करायची. तेव्हा सीमा बोलते, कसली मदत? कुंदन बोलतो, मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी जे मला मिळतं तेच तू सुद्धा मला द्यायचं.
हे ऐकून सीमाला थोडं कसं तरी वाटतं, परंतु सीमा विचार करते, आपल्याला सुद्धा खूप दिवसापासून शरीरसुख मिळालं नाही आणि ती कुंदनला होकार देते. कुंदनला बोलते, ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये. तू जर सुधारणार असशील तर ही गोष्टसुद्धा करण्यासाठी मी तयार आहे. सीमाला सुद्धा हे ऐकल्यावर आता राहत नाही आणि सीमा उत्तेजित होते आणि कुंदनला मिठी मारते. कुंदन आणि दोघांमध्ये शारीरिक संबंध होतात आणि कुंदन जेव्हा पण त्याला मूड होत होता तेव्हा सीमाला शारीरिक सुख देत होता आणि स्वतःही शारीरिक सुख घेत होता. मित्रांनो, अशा प्रकारे दोघेही एकमेकांच्या गरजा पूर्ण करून घेत होते. सीमाही खूप दिवसापासून उपाशी होती आणि कुंदनला बाहेरची सवय सोडायची होती, त्यामुळे कुंदनसुद्धा घरीच सर्व काही मिळत असल्यामुळे खुश होता आणि सीमासुद्धा खुश होते. मित्रांनो, तुम्हाला ह्या कहाणीबद्दल काय सांगायचं आहे कमेंट करून सांगा. भेटूया अशाच कहाणीसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.